मंडळी, बाहेर भरपूर पाऊस पडत आहे आणि पावसाळ्यामध्ये सगळ्यात जास्त त्रास होतो तो आपल्याला व्हायरल इन्फेक्शनचा, म्हणजेच सर्दी, खोकला, कणकण, ताप ह्यासारखे आजार जे आहेत किंवा त्रास जे आहेत ते जवळजवळ सर्वांनाच होत असतात. तर आज आपण त्याच त्रासांसाठी रामबाण असा एक उपाय पाहणार आहोत आणि तोही अगदी घरच्या घरी आणि घरच्या साहित्यात सहज होणारा असा हा उपाय आहे आणि तो म्हणजे काढा. आणि आजचा जो काढा आहे तो अग अगदी थोड्याच साहित्यामध्ये बनवून तयार होतो, पण त्यासोबतच तो तितकाच फायदेशीर आहे. म्हणजे तुम्हाला खस खोकला असेल, सर्दी असेल, कफ झाला असेल तर अगदी रामबाण उपाय किंवा जालिम उपाय जो आहे तो हा आहे. तर हा काढा कसा करायचा चला तर पाहूयात. तर काढा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक खलबत्ता घेतलेला आहे आणि त्यामध्ये इथे हे आलं घालणार आहे. साधारण एक दोन इंच आलं आहे. तुम्हाला कितपत काढा बनवायचा आहे त्या प्रमाणात आपल्याला आलं जे आहे घ्यायचं आहे. आल्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, तो सुद्धा आपण जरासा तोडून ह्याच्यात घालूयात. एक चार ते पाच लवंगा आणि त्यासोबतच मिरं आहे. इथे मी काही तुळशीची पानं घेतलेली आहेत, ती सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालूयात. तुळशीची पानं काढ्यामध्ये नक्की घाला, कारण त्याने खूपच आपल्याला फायदा होतो. आता हे आपल्याला आहे ना असं जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पुदिन्याची पानं असतील ना तर ती सुद्धा चार पाच पानं तुम्ही ह्या काढ्यामध्ये टाकली ना तरी खूप चांगला काढा बनवून तयार होतो. तर इथे पाहू शकता आपण हे सर्व अशा पद्धतीने कुटून घेतलेलं आहे जाडसर. आता आपण काढा बनवायला घेऊयात. तर इथे गॅसवर एक मी भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारण एक ग्लासभर इतकं मी पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. हे पाणी आपण उकळून देऊयात. इथे पाणी जे आहे ते उकळलेलं आहे. आता गॅस जो आहे तो पूर्ण कमी करते मी आणि त्यामध्ये आपण जे आलं आलं तुळशीचा पाला आणि जे काही खडे मसाले दोन तीन घेतले होते ते सर्व ह्याच्यामध्ये घालायचे आहे. आणि आता इथून पुढे गॅस जो आहे तो पूर्ण आपल्याला बारीकच ठेवायचा आहे, कुठेही गॅस मोठा करायचा नाही, कारण ज्यावेळी आपण काढा करतो ना तर तो जितक्या मंद आचेवर शिजेल तितका तो काढा आणखीन चांगला असतो.
आपल्याला तर माहीतच आहे की आपण जे आलं किंवा तुळशीचा पाला जो वापरलेला आहे ह्याच्यात तो सर्दी खोकल्यासाठी खूप चांगला असतो. त्यासोबतच आपण ह्याच्यामध्ये काही मसाले वापरलेले आहेत, जसे की लवंग असेल तर लवंग आणि दालचिनीमुळे आपला कफ जो आहे तो सुटायला मदत होते आणि घसा मोकळा होतो. सोबतच जे आपण मिरं वापरलेला आहे तर त्या मिऱ्यामुळे जर आपल्या शरीरात तर कणकण असेल, हलकासा ताप असेल तर तो सुद्धा जायला मदतच होते. म्हणून आपण ह्याच्यात मिरं, लवंग आणि दालचिनी जी आहे ती घातलेली आहे. तर आपण जो इथे काढा जो उकळायला ठेवलेला आहे तर हा अर्धा होईपर्यंत आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही जर एक ग्लास पाणी घेतलं असेल ना तर अर्धा ग्लास जोपर्यंत पाणी होत नाही तोपर्यंत हा मंद आचेवर आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. म्हणजे जे काही आपण ह्याच्यामध्ये पदार्थ घातलेले आहेत ते त्याचा पूर्ण अर्क आपल्या काढ्यात उतरतो. साधारण एक सात ते आठ मिनटं झालेली आहेत. आपला काढा जो आहे तो उकळत आहे आणि पन्नास टक्के काढा आपला हा आटलेला आहे, म्हणजे एक ग्लासचा अर्धा ग्लास झालेला आहे. आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये घालायचं आहे गूळ. तर साधारण एक अर्धा चमचा इतका गूळ जो आहे तो मी इथे घालत आहे. आपल्याला ह्याच्यात साखर घालायची नाही आहे, कारण गूळ जो आहे तो औषधी असतो. आणि तुमच्याकडे तुम्हाला जर गूळ घालायचा नसेल आणि तुमच्याकडे जर मध अवेलेबल असेल ना तर तुम्ही मध घातलं तरी चालतं, पण मध हा आत्ता नाही घालायचा. ज्यावेळी आपण काढा गाळून प्यायला घेणार त्यावेळी तो मध घालायचा आहे. आता आपला हा गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे अजून उकळवून घ्यायचा आहे. गूळ विरघळला की आपण गॅस जो आहे तो बंद करूयात. तर आपला काढा जो आहे तो तयार झालेला आहे, गूळ जो आहे तो पूर्ण विरघळलेला आहे. आता गॅस जो आहे तो मी बंद करते आणि काढा गाळून घेऊयात. तर इथे हा आपला मस्त असा काढा जो आहे तो बनवून तयार आहे. आणि हा काढा जो आहे तो तुम्ही दिवसातून दोन वेळा घ्यायचा आहे. एक म्हणजे सकाळी उठल्या उठल्या उपाशी पोटी अर्धा कप आणि रात्री झोपताना अर्धा कप. आणि हा काढा घेतल्यावर आहे ना आपल्याला कमीत कमी तासभर पाणी प्यायचं नाही आहे. त्यासोबतच गेल्या वेळीसुद्धा आपण काढ्याचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला होता. त्यावेळी मला बऱ्याच जणांनी हा प्रश्न विचारला होता की हा काढा आपण लहान मुलांना देऊ शकतो का? तर तुमचं बाळ जर एक वर्षापेक्षा मोठं असेल तर त्या बाळाला तुम्ही काढा देऊ शकता. फक्त त्याचं प्रमाण तुम्ही सकाळी एक चमचा आणि संध्याकाळी एक चमचा एवढंच द्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त लहान मुलांना हा काढा देऊ नका. आणि लहान मुलांना काढा देण्याआधी तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी एकदा बोलून मग लहान मुलांना काढा द्या, कारण की लहान मुलांना आपण काढा देताना ते डॉक्टरांना विचारून दिलेला कधीही चांगला असतो. कारण डॉक्टर परफेक्ट प्रमाणात किती द्यायला पाहिजे की तुमच्या मुलांना सूट होतंय नाही होतंय हे डॉक्टर व्यवस्थित सांगतील. त्यामुळे लहान मुलांना काढा देताना तुम्ही एकदा डॉक्टरांशी बोला आणि मगच द्या. वेळात वेळ काढून तुम्ही आजची ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत.